नमस्कार, JK kitchen recipes आपले स्वागत आहे. तर आज आपण छान अशी काळ्या चण्याची भाजी म्हणजे अशी गावरान हरभरा जो आहे त्याची आपण छान अशी चमचमीत टिफिनसाठी खास रेसिपी बनवणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की ही भाजी आपण कशी बनवली आहे आणि चमचमीत आणि छानसुद्धा तयार होते. नक्की ही रेसिपी मिस न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. आणि छान आपण ही भाजी बनवणार आहे. तर चला मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत एक काळ्या चण्याची भाजी. आणि काळा चणा जो आहे तो मी रात्रभर भिजत ठेवलेला होता आणि तो आता कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजून घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालून शिजून घेतलेला आहे. तर आपण आता त्याची झटपट अशी भाजी बनवणार आहे. तर नक्की छान अशी टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. अशी ही भाजी आपण झटपट बनवणार आहे. तर बघा, तर हे बघा किती छान असा हा चणा शिजलेला आहे. तर याची भाजी खूप छान लागते. तर आपण संपूर्ण रेसिपी तुम्ही बघा आणि आपण संपूर्ण भाजी ही बनवणार आहे. तर छान शिजलेला आहे. मी सर्व साहित्य काढून ठेवलेलं आहे आणि आपल्याला खूप सोपी अशी ही भाजी बनवायची आहे. तर आपण लगेचच कढई गरम करायला ठेवली आणि जितकी मी हरभरे शिजवलेले आहेत तेवढे हरभरे मी यामध्ये टाकणार नाही. तर डायरेक्ट थोडीशीच हरभरे जी आहेत ती मी काढून घेतलेली आहेत आणि मग मी थोडीच भाजी बनवणार आहे. तर आपण अशी भाजी बनवायची, छान अशी टिफिनसाठी सुद्धा छान होईल अशी भाजी आपण बनवायची. तर मी यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालणार आहे. एक बारीक चिरलेला कांदा. छान आपण टिफिनसाठी ही भाजी बनवतो आहे. तर नक्की तुम्ही अशी बनवून बघा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कांदा परतून घ्यायचा आहे आणि आपण टोमॅटोचं सुद्धा वाटण बनवणार आहे. तर यासाठी लागणारे जे आहे ते मी तुम्हाला आपण कांदा परतेपर्यंत हे करून घेऊया. तर टोमॅटो घेतले, तर टोमॅटो जे आहेत ते छोटे छोटे टोमॅटो आहेत आणि 1 इंच आलं घेतले आणि लसूण यामध्येच आपण दळून घेणार आहेत आणि हे खोबरं. तर छान अशी पेस्ट करून घ्यायची.
कांदा छान असा परतलेला आहे. तर टॅमॅटो, खोबरं, आलं आणि लसूण याची पेस्ट आपण यामध्ये घालायची आहे. कांदा छान परतून दिला आहे आणि मग नंतर ही पेस्ट घालून आपण हे परतून घेणार आहे. तर छान भाजी तयार होते. नक्की तुम्ही अशी रेसिपी करून बघा आणि झटपटसुद्धा तयार होते. अगदी 5च मिनिटात ही भाजी तयार होते, वेळसुद्धा लागत नाही. तर आपण हे परतून घेऊया. मसाल्यांची ग्रेव्ही बनवून घेऊया आपण खालीच. तर कोणते कोणते मसाले घालायचे तर साधे सिंपल आणि आपले घरगुतीच आपण मसाले यामध्ये वापरणार आहे. तर यासाठी मी लाल तिखट, आपली घरगुती लाल तिखट घेतली 1 चमचा, त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर आणि किंचितशी हळद, आणि आपण यामध्ये किचन किंग मसालासुद्धा घालणार आहे. छान चव येण्यासाठी मी किचन किंग मसालासुद्धा घालणार आहे. तर आपण अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. खालीच आपण हे मसाले घालून याची ग्रेव्ही बनवून घेणार आहे. तर गरम मसालासुद्धा घातला आहे आणि आता काश्मीरी लाल तिखटसुद्धा घालूया. हे बघा, आणि यामध्ये मी थोडंसं आमचूर पावडरसुद्धा घालणार आहे. तर मसालासुद्धा एकीकडे परतला गेलेला आहे. वाटण जे बनवलं आहे ते एकीकडे परतलं गेलेलं आहे. तर हिंग घालूया. सर्वच मी असंच कालवून घेते या मसाल्यामध्ये. तर यानंतर आपण यामध्ये आमचूर पावडर किंचित अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे. तर आपण हे आता कमी गॅस करूया आणि हे सर्व असं वाटण मिक्स करून घेणार आहे. खूप छान. तर असं आपण अजून पाणी घालूया. तर तुम्ही बघितलंय किती सोपी आणि सिंपल अशी भाजी आहे. तर कांदा टोमॅटोसुद्धा एकीकडे परतून झालेला आहे. थोडं गॅस कमी करते आणि आपण हे मसाले जे घालणार आहे ते जळू नये म्हणून मी गॅस कमी केला आहे. तर आपण हे बनवून घेतलेली साईडला ग्रेव्ही जी आहे ती यामध्ये घालणार आहे.
तर मसाला जो आहे तो आपण छान असा परतून घेणार आहे. तर तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. तर आपण मसाल्यांमध्ये काय काय टाकलंय हे तुम्ही बघितलंच आहे. आणि खूप छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. तर आपण खालीच मसाले पाण्यामध्ये छान असे मिक्स करून यामध्ये टाकले. आणि साधी आणि सोपी आणि इतक्यात तयार होणारी ही भाजी आपण टिफिनसाठी सुद्धा मुलांच्या करू शकतो. छान असे आपण हे हरभरे आहेत ते मिक्स करून घेणार आहेत. तर बघू शकता तुम्ही किती दाटसरपणा सुद्धा आपल्या भाजीला आलेला आहे आणि छान सुद्धा होणार आहे. तर झटपट तयार होणारी ही भाजी आहे. तर आपण टिफिनसाठी सुद्धा करू शकतो मुलांच्या. तर आपण चवीनुसार मीठ घालायचे. खूप छान अशी ही भाजी तयार होते. नक्की तुम्ही अशी भाजी तयार करून बघा. अगदी 5 मिनिटातच भाजी ही तयार होते. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकणार आहे आणि भाजी छान अशी थोडीशी झाकण ठेवून भाजी छान शिजून सुद्धा देणार आहे. जर जो आपण जी ग्रेव्ही आणि मसाले टाकलेले आहेत ती छान अशी आपल्या हरभऱ्यांना लागली पाहिजेत, म्हणून आपण थोडंसं असं झाकण ठेवून, अर्धासं झाकण ठेवून थोडीशी वाफ देऊन घेणार आहे. तर छान अशी ही भाजी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी भाजी झटपट आपण तयार केली. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा आपण ही भाजी देऊ शकतो मुलांना. छान भाजी तयार झाली आहे. तर जास्त वेळ सुद्धा लागलेला नाही, झटपट अशी भाजी तयार झाली आहे. तर नक्कीच तुम्ही अशी भाजी बनवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा. आणि बघू शकता किती छान अशी भाजी तयार झालेली आहे आणि छान टिफिनसाठी सुद्धा ही भाजी आपण मुलांना देऊ शकतो. अशी ही भाजी मी आज तयार केली आहे. तर व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.